काय पाहिजे? काय आहे ते? काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे? <laughs> नाही, चॉकलेट. हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मी आलेली आहे रुईला. आता सुट्ट्या आहे कॉलेजला. तर तीस तारखेला काकांचा महिना होता, तर मम्मी ते सगळेच आले होते तिकडे आष्टीला. मग येताना मी आणि राणी आम्ही दोघीजणी त्यांच्यासोबतच आलो. राणीचं फिक्स होतं, माझं काही असं फिक्स नव्हतं यायचं नाही यायचं, पण आले. आणि आता काल तर यायला तर उशीर झाला होता, त्यामुळे रात्री तर काय व्हिडिओ वगैरे नाही. पण आत्ता सकाळी उठल्यानंतर मग व्हिडिओ आता पुढे स्टार्ट केला आहे. तर आता सकाळी हे यांची दोघांची इथं चालली आहे मस्ती आणि तिने त्यांना ओढण्यांचे धोतर घातलेत. तर राजला ते आवडलं नाही, त्यांनी ते सोडून टाकलं आहे. आणि आता त्या दोघांना पण मामाचं गाव चांगलं कळायला लागले, म्हणजे मामा इकडचे आजी आजोबा त्यांना व्यवस्थित आता कळतात. आणि एक जणाला इथं करमायचं नाही, कारण मग इथं खेळायला छोटे मुलं वगैरे कोणी नाही, त्यामुळे मग दोघांना एकमेकांना सोबत होईल खेळायला. मग दोघी पण आलो सोबतच.
तू आधी तसं वाजव राज, तू वाजव असं वाजव. असं काय बंद करतोय गोरी?
म्हणजे तसं नाही, ते आपण असं करतो ना, ते तसं करतोय तो.
बाबाला कर कर. अगो बाया, राज उडी मार, दादासारखी उडी. आयु.
दादाचं धोतर फिटल्यास का?
राज उडी मार, मार उडी, मार उडी. तो दादा उडी मारतोय. झेंडू ग झेंडू. हा, मावशी नमस्ते कर, नमस्ते. राज तू कर राम राम, तू कर नमस्ते, नमस्ते. अगं बायो. हम्म. आता तुझं नाक सांग कुठे आहे नाक, नोज सांग कुठे आहे तुझं. डोले दाखव ना मावशीला डोला.
अयो, राणी पडलो होतो तो. राज, दादानी काय घातलंय? काय घातलंय? पाल नाही तिथं.
ये बाय उडी मारत, ये आपली उडी मारी ये.
घे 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 आधी घे. काय करतोय बघू. काय करतोय राजे? राज नुसताच ओरडतोच. जर आपण बॉल देते आणून तुला, आपण बॉल खेळू. आपण बॉल बॉल खेळू. चला. हा मारा पायाने. हम्म फेका इकडं. दादाला म्हणा चल खेळायला. दादाला हाताला धरून आण. दादाला म्हणा चल. माझ्या अंगात दादा इकडे नीट नाचत नीट. राज हा, नाचा हा नाचा. तर राज दादा कसं नाचतोय बघ.
त्याच्या पप्पाचा डान्स करतोय, ते काल करीत होते तसा.
तर दादा कसं नाचतोय, कसं नाचतोय दादा? नाच. अयो, उठ उठ. नाचा. असं नसतंय दादा. अयो अयो. उठ राज उठ.
राज छान कर ना बांगडी.
नाचा नाच. वदल उठ. हंबाचं गाणं लावलं. उठ उठ ना. नाच. पप्पा कसं नाचते तुझे पप्पा? ती कसं नाचतोय बघ. वाटायला बघून नाच. इकडे मम्माकडे बघून नाच. मम्माकडे नाच. हा असं असं. आणि तर दादा कसं नाचतोय बघ. जाग्यावर.
ते आरशात बघून नाचत आहे, आरशात बघून नाचत आहे.
हा? नाच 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 दादा नाच.
धीरे लोक आऊ.
आणि आता दुसऱ्या दिवशी चाललो होतो आम्ही कड्याला, काही आणाय काही गोष्टी आणायच्या होत्या. तर घरून निघता निघता साडेसहा झाले होते. आणि एक चुलत बहीण आहे, तर तिच्या बाळाला भेटायला जायचं आहे, तर त्याचंच कपडे वगैरे काही ते आणायचं होतं, तर तिकडं चाललं होतं. आणि बाकी पण होतं की रा आदिराजला पैंजण करायचे होते, त्याचे पैंजण तुटले होते, साड्याचे पिकोफॉलला टाकायचे होते, ब्लाऊज वगैरे घेऊन यायचे, कारण चाललं की मग सगळ्या गोष्टी एकदाच होतात, त्यामुळं मग सोबतच निघालो. मग घरातून या लेकरांमुळं पण परत निघणं होत नाही बाहेर. तर मग आता आलो होतो इथं कड्यामध्ये आणि रस्त्याचं काम सुरू आहे, बरेच दिवस झालं. आता थोडं पावसाळा जवळ आल्यामुळं तरी स्पीड घेतलं आहे कामाला. सगळा रस्ता वगैरे असा अजून खराबच आहे, त्यामुळे यायचं म्हटलं ना की या रस्त्याने खूप परेशानी होते. त्यामुळे आता चाललोच होतो तर सगळे कामं सोबतच करणार होतो. तिचं पण, राणीचं पण, माझं पण, मम्मीचं पण, सगळ्या तिघी जणींचे पण. त्यामुळं निघलो, उशीर झाला होता पण ठीक आहे, पण उद्या परत त्यासाठी परत जावं लागलं असतं. मग एक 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 दिवस तसाच पुढे जातो. मग इथं सोनाऱ्याच्या दुकानामध्ये आलो होतो त्या बाळाला दागिना घेण्यासाठी. मी आणला होता घरूनच, राणीने पण आणला होता, फक्त मम्मीला घ्यायचा होता, त्यामुळं मग तिने घेतला. आणि नंतर ना इथं पुढं मग ड्रेस वगैरे पण घ्यायचा होता. इथं मम्मीला थोडं मेडिकलमध्ये काही कॉस्मॅटिक पण घ्यायचे होते, काही मेडिसिन पण घ्यायचे होते. तर इथं मेडिकलमध्ये आलो आहे.
काय पाहिजे? काय आहे ते? काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे? हा नाही, चॉकलेट. काय आहे? चुमन ना. त्या काकांना म्हणावं द्या मला.
आणि मम्मीचं हे काही सामान घेतलं होतं इथं मेडिकलमध्ये. आणि अजून बऱ्याचशा छोट्या काही गोष्टी होत्या, एका ठिकाणी नाही मिळत, आले की दोन तीन दुकानांमध्ये फिरावं लागतं. तिथून परत दुसऱ्या सोनाराच्या दुकानामध्ये गेलो, कारण राणीचं आणि त्यांचं रेग्युलरचं जे दुकानामध्ये जातात तर मग त्याच दुकानामध्ये करायचं ठरलं. तर मग त्या दुकानामध्ये इथं पैंजण करायला आलो होतो. रा राजला मध्येच भूक लागली, मग दूध बॉटलसोबत आणली होती, मग ती त्याला दिली इथं. तर तो आता दूध पितोय, कारण घरी जायला तरी अजून अर्धा पाऊण तास तरी लागणार होता. आणि आम्हाला हे सगळे कामं करूच तर सोनारच्या दुकानात मम्मीने दागिना घेतला, मेडिकल वगैरे हे करूच तर राणी त्या आदिराजला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेली होती. थोडीशी त्याला सर्दी वगैरे झाली होती, मग तिला येऊपर्यंत आम्ही हे बाकी कामं केले. आणि मग ते आल्यानंतर ना मग इथं त्याला हे पैंजण वगैरे घेतले. आणि राज हाताची घडी घालून सगळ्या दुकानाचं ऑब्झर्वेशन करतोय, कुणाचं काय चाललंय, कुठं चाललंय ते.
आणि जवळपास साडेआठ वाजले होते. त्यांनी दु- सगळी आवराआवर पण केली होती. बरेचसे दुकानं बंद पण झाले होते आणि हे पण बंदच करण्याच्या तयारीत होतं, पण आम्ही आलो म्हणून थांबले होते ते. तर मी इथे एक पैंजण त्याला सिलेक्ट केलं आहे, आता ती घालून बघते साईज त्याची. आणि मग आता इथलचं झालं की आणखी साड्या वगैरे पिकोफॉल करायच्या आहेत, त्या घ्यायच्या आहेत आणि काही द्यायच्या आहेत आणि मग सरळ घरी जायचं आहे.
मागच्या वेळेस इथूनच केलेलं ती पावती भेटली जातात ना.
हा? ते दुसरं बसून दे माझ्या.
थोडी जरा ही होती का तिथे?
नाही होत तिथे त्याचाच बसून.
ड्रेस छान आहे का?